समाजाच्या हितासाठी हा अवलिया निघाला आहे ढोल वाजवत. सामाजिक बांधिलकी जपत कोण कधी कुठल्या स्तरावर जाऊन समाजसेवा करेल सांगू शकत नाही. असाच एक अवलिया गणेश खनवटे हा व्यक्ती गेल्या 7 दिवसापासून तुळजापूर येथून ढोल वाजवत वाजवत संपूर्ण महाराष्ट्रभर पायी चालत आहे. ऊन, वारा, थंडी याची पर्वा न करता फक्त आणि फक्त समाजाची जागृती झाली पाहिजे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून रात्रदिवस चालत आहे. आमचे विशेष प्रतिनिधी त्याला या संदर्भात विचारले असता त्यांनी हे स्पष्टीकरण दिले की आज संपूर्ण समाज कुंभकर्णगत झोपाला आहे. त्याला झोपेतून जागे करण्यासाठी मला वनवन भटकती करावी लागत आहे. आजकाल समाजात महिलांवरती अनेक प्रकारचे अत्याचार होत आहेत. महिलांची संख्या कमी होत आहे. हे कुठेतरी थांबावं म्हणून ढोल वाजवून जनजागृती करीत आहे. त्या सर्व आजचा युवक व्यसनाधीन झाला आहे. व्यसनमुक्ती झाली पाहिजे. पाणी प्रश्न आणि पाणी अडले पाहिजे. जनजागृती झाली पाहिजे. समाज आळशी झाला आहे. व्यायाम व योगासनेची गरज आहे. असे प्रश्न आहेत. चला पाहूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार, मी गणेश राजीव खनवटे, राहणार तुळजापूरचा आहे. ढोल वाजवत पूर्ण महाराष्ट्र पायी मोहीम काढलेली आहे. आता पायी मोहीम काढण्याचा एक उद्देश आहे. आज या समाजामध्ये आपण बघितलंय की रामायणमध्ये कुंभकर्ण नावाचा एक राक्षस होता. त्याला उठवण्यासाठी ढोल, नगारे, ताशा, तुतारी वाजवून त्याला उठवण्यात आलं होतं. आणि तसंच आज परत एकदा तोच काळ आलेला आहे. आणि तसंच पूर्ण आपला समाज हा आपला कुंभकर्ण झालेला आहे. आणि ते कुंभकर्ण समाज झोपेतून उठणं गेलं आहे आणि त्याला उठवण्यासाठी हा एक छोटासा मार्ग आहे. ढोल वाजव, ढोल वाजवून त्यांना उठवण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण बघतोय समाजामध्ये मुलींवरती बलात्कार, अत्याचार वाढत आहे. मुली गर्भात मारण्यात येत आहे. मुलींची संख्या कमी होत आहे. हे कुठंतरी थांबवावं यासाठी मी महाराष्ट्र पायी मोहीम काढलेली आहे. आणि दुसरा माझा मुद्दा आहे व्यसनमुक्ती. कारण आज जेवढी गुन्हे घडायला लागले, बलात्कार होत आहेत, त्याचं मुख्य कारण बघितलात तर तुम्हाला कळेल की त्याला व्यसन कारण आहे. कारण एकदा जर माणूस व्यसन करायला लागलं तर त्या व्यसनामध्ये एवढा त्यानं विनाश होऊन जातोय की त्यांना समोरच्या व्यक्तीला काय करतोय ह्याचंही त्याला भान माहीत नाही. हैदराबादमधली घटना तुम्हाला माहिती असेल. हैदराबादमध्ये जी घटना घडली होती ती दारूच्या नशेमध्येच घडली होती. कोपर्डीच्या प्रकरणामधली ही घटना ती दारूच्या नशेमध्ये घडली होती. आणि अनेक वेगवेगळ्या घटना जेही घडायला लागले ते नशेमुळेच घडायला लागले. तरी नशामुक्त आणि देशभक्त या बनवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी प्रत्येक युवकांना भेटत असतोय आणि त्यांना नशामुक्तीचा मार्ग सांगून त्यांना देशभक्तीच्या मार्गावरती कसं यायचं आणि काय सेवा करायची या छोट्याशा मार्गदर्शनामध्ये मी सांगत असतोय. त्यानंतर माझा तिसरा मुद्दा आहे आपलं शरीर. आपलं शरीर कसं आपल्याला मजबूत बनवायचं, त्यालाही जोड कशी द्यायची. समजा आपलं काम वासना किंवा अहंकार उठला तर त्याला कसं दाबायचं, याच्याही आपल्याकडे योगा आहेत. आणि योगा केल्यामुळं आपल्या शरीरामध्ये जी काही निगेटिव्ह टॉक्सिन आहे ते निगेटिव्ह टॉक्सिन सगळे बाहेर पडले जातात. शरीर मजबूत राहतं, आयुष्य दीर्घ आयुष्य होतं, आजारी कमी पडतात, केमिकलच्या गोळ्या बंद होतात आणि शरीर एकदम टवटवीत होतं, चेहऱ्यावरती तेज येतं. आणि यामुळे योगा करणं, सूर्यनमस्कार करणं, अनेक वेगवेगळे योगा आहेत, त्या योगामुळे आपल्या शरीराचा फायदा होतोय. चौथा माझा मुद्दा आहे पाणी अडवा पाणी जिरवा. आज आपण बघतोय पावसाळ्यामध्ये आपण पाऊस पडायला लागलाय, भरपूर पाऊस पडाला, पण सेव्हिंग कुठं करतोय आपण? सेव्हिंग करणं म्हणून आज पाऊस पडणं गेला, झाड्या झाडे तोडा लागलो म्हणून पाऊस पडणं गेलं. त्यामुळे पहिल्यांदा संदेश आहे की झाडे लावा, ऑटोमॅटिक पाऊस पडतोय. आज बघा तुम्ही, 6 महिने आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये लॉकडाऊन पडलं तर आपल्याला किती चांगला दृश्य बघायला भेटला. त्यामुळं प्रत्येकाने लॉकडाऊन पडावंच असातला भाग नाही आहे. लॉकडाऊन पडलाय, आपण हुशार होऊया, जागे होऊया, जागोजागी झाडे लावूया, पाणी अडवूया, पाणी जिरवूया. माणुसकीची आपल्याला एक झेंडा घ्यायचा आहे. ते फक्त आणि फक्त माणुसकीचा धर्म असावा ना कुठली जात, धर्म, प्रांत याला बाजूला ठेवून देशासाठी आपल्याला काय योगदान करता येईल याकडे आपलं लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय गडकोट. राष्ट्रप्रथम, वंदे मातरम.